Urmila कोठारेच्या कारचा अपघात, दोन मजुरांना उडवलं, एकाचा मृत्यू तर दुसरा गंभीर जखमी. लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारचा अपघात झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या कार अपघातात उर्मिलाच्या कारनं दोन मजुरांना उडवल्याचं म्हटलं आहे, तर एकाचा मृत्यू झाला असून दुसरा गंभीर जखमी असल्याचं म्हटलं आहे. या अपघातात उर्मिला आणि ड्रायव्हरला देखील दुखापत झाल्याचं म्हटलं जात आहे. उर्मिला कोठारे यावेळी शूटिंग संपवून घरी परतत होती, त्याचवेळी हा अपघात झाला आहे. या अपघातात तिनं मुंबईच्या कांदिवली पश्चिमेच्या पोईसर मेट्रो परिसरात मेट्रोमध्ये काम करणाऱ्या दोन मजुरांना उडवलं आहे. उर्मिलाची कार ही वेगात होती. कारचा वेग जास्त असल्याने ड्रायव्हरचं कारवरील नियंत्रण सुटलं आणि हा रस्त्याच्या कडेला काम करत असणाऱ्या मजुरांना धडक दिली आहे. या घटनेनंतर समतानगर ठाण्यामध्ये कार चालकच्या खिलाफ मुकदमा दर्ज केला गेला आहे आणि पोलीस या पूर्ण मामल्याची दखल घेत आहेत. तसेच पोलिसांनी सांगितलं आहे की कारमध्ये एअरबॅग असल्यामुळे उर्मिला यांची जीव वाचला आहे. तुमचं काय म्हणणं आहे या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेट्ससाठी आमचं चॅनल Viral Marathi ला सबस्क्राईब नक्की करा.